सर्वांनी हात पुढे करावे.
रस्ता सुरक्षा माझे ध्येय आहे.
रस्ता सुरक्षा माझे ध्येय आहे.
अपघातग्रस्तांची मदत करणे माझे कर्तव्य आहे.
माझे कर्तव्य आहे.
मी सदैव स्वयंप्रेरणे प्रेरणेने वाहतुकीच्या नियमांचे
मी सदैव स्वयंप्रेरणेने वाहतुकीच्या नियमांचे
व कायद्यातील तरतुदींचे
व कायद्यातील तरतुदींचे
काटेकोरपणे पालन करेन.
काटेकोरपणे पालन करीन.
मी शपथपूर्वक प्रतिज्ञा करतो की
मी शपथपूर्वक प्रतिज्ञा करतो की माझा देश अपघातमुक्त होण्यासाठी सुरक्षितपणे वाहन चालविण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
माझा देश अपघातमुक्त होण्यासाठी सुरक्षितपणे वाहन चालवण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. रस्त्याचा वापर करणाऱ्या सर्वांचा मी आदर करीन.
रस्त्याचा वापर मी आदर करीन.
रस्ता सुरक्षा प्रचार व प्रसार आणि देशबांधवांच्या सुरक्षिततेत माझे सौख्य सामावले आहे.
रस्ता सुरक्षा प्रचार व प्रसार आणि देशबांधवांच्या सुरक्षिततेत माझे सौख्य सामावले आहे.
जय हिंद.
जय हिंद.